महात्मा गांधी जयंतीनिमित्त साई प्रतिष्ठान आणि स्टेला मॅरिस हायस्कूलच्या संयुक्त विद्यमाने मुलांच्या सुप्त गुणात वाढ व्हावी यासाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्टेला मॅरिस हायस्कूलमध्ये चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला हजारो विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली होती. समाजातले ज्वलंत प्रश्न, पाणी, स्त्रीभ्रूण हत्या, स्वच्छता अशा आदी विषयावर विद्यार्थ्यांनी चित्र काढले होते. या स्पर्धेचं उद्घाटन प्रसिद्ध चित्रकार मंगेश तेंडुलकर यांच्या हस्ते करण्यात आलंय. चांगल्या समाजासाठी आणि उद्याच्या भवितव्यासाठी सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा आयोजितल्या पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना उजाळा मिळेल, असं मत ज्येष्ठ चित्रकार मंगेश तेंडुलकर यांनी व्यक्त केलंय.
प्रत्येक मुलामध्ये चित्रकला असते, फक्त त्याला संधी मिळत नाही, त्याच्यामुळे त्याच्या लक्षात येत नाही आपल्यापाशी चित्रकला आहे. ही संधी या निमित्तानं मिळते, त्यातून या मुलांना समजेल आपल्यापाशी कुठले कलागुण आहेत ते, आणि त्यातून पुढे यायला मदत होईल त्यांना. कुठल्याही कलेची जोपासना ही माणसाला आणखी सुंदर बनवते. तेही संबंध सोसायटी एक चांगल्या घटकांची सोसायटी म्हणून पुढे यायची असेल तर अशा चित्रकला स्पर्धा भरवणं ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती या सगळ्यांनी केली.
आजताघडीचा समाजातला ज्वलंत प्रश्न म्हणजे स्त्री भ्रूण हत्या होय. मुलांच्या तुलनेत मुलींचे घटते प्रमाण हे चिंतेची बाब असल्याचं मंदार नाईक बोलल्या. पृथ्वीचं वाढतं तापमान हे मानवजातीसाठी हानिकारक आहे, त्यामुळे झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे असा मूलमंत्र वृक्षारोपणाच्या निमित्ताने येथे मुलांना देण्यात आला. मुलांमध्ये चित्रकलेची आवड निर्माण व्हावी आणि त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन केल्याचं साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय चौधरी यांनी सांगितलंय.
मुलांना चित्रकलेच्या माध्यमातून महात्मा गांधीजींच्या जयंतीच्या निमित्ताने आणि श्री साई प्रतिष्ठान व स्टेला मॅरिस शाळेच्या वतीने आपण हा चित्रकलेचा उपक्रम राबवला. या चित्रकलेच्या माध्यमातून आपण मुलांमध्ये चित्रकलेची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने आपण हा उपक्रम राबवला.
तंत्रज्ञानाच्या युगात मुलांना कम्प्युटर, इंटरनेट, चॅटिंग सारख्या गोष्टीत आवड निर्माण होत चालली आहे. त्याचे वाईट परिणामही समाजात बघायला मिळत आहेत. त्यामुळं मुलांमध्ये अभ्यासाबरोबर चित्रकलेची आवड निर्माण व्हावी यासाठी स्पर्धेचं आयोजन केल्याचंही त्यांनी सांगितलं.